नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तर बघा, दिव सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे ताईंनो आणि गाऊनवरच आहे. बघा, सण येऊन गेलं की अक्षरशः खूप असा कंटाळा येतो. सणामध्ये खूप कामं पडतात बायकांना. रोज साडी बदलायची आणि हळदी कुंकाला जायचं हेच चालू झालेलं होतं. आठ दिवस जवळपास पाच सात दिवस तर ह्याच्यामध्येच गेले. सकाळची वेळ आहे आणि मस्त असं गॅसवरती एकीकडे चहा ठेवलेला आहे, एकीकडे दूध ठेवलेलं आहे आणि आता करून घेते गॅसची पूजा. तर गॅसची पूजा करण्या अगोदर देवाला दिवा लावायचा आहे, त्याच्यासाठी करते वात. तर वात बघू शकता मी अशा पद्धतीनं वात नेहमी करत असते, एका वातीपासून दोन वाती. तर अशी वात करून घ्यायची. त्यानंतर मस्त असं दिव्यामध्ये तेल ओतून दिवा प्रज्वलित करायचा. तर आता दोन तीन दिवे आहेत तर त्या दिव्यांना अशीच अशाच प्रकारे वाती वळून घेत असते मी आणि मग त्या दोन्ही तिन्ही दिव्यांमध्ये तेल घालून सकाळी सकाळी असे सगळे दिवे जे आहेत ते असे प्रज्वलित करत असते. त्यानंतर मग निवांत चाललेली असते माझी नित्य देवपूजा वगैरे सगळं. आणि सणाच्या ह्याच्यामध्ये इतका वैताग आला होता अक्षरशः कामाचा ताण, इकडं जा तिकडं जा, रोज साड्यांचा तर इतका ढिगारा पडलेला आहे धुवायचा, विचारूच नका तुम्ही. रोज वेगळी साडी घालायची, कुठंतरी हळदी कुंकूला जायचं. संक्रांतीच्या आदल्या दिवशीपासून जे चालू झालं होतं, रोज साडी घालायची, इकडं जायचं तिकडं जायचं. आणि थोडेसे दोन तीन दिवस झाले आधीमध्ये व्हिडिओज केलेले नाहीत ताईंनो, थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर हा सुद्धा व्हिडिओ आहे ताईंनो संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे किंक्रांती दिवशीचा. त्यानंतर मी एकही व्हिडिओ केलेला नाही ताईंनो, कारण झालं होतं असं की आईचे मावस भाऊ एक्सपायर झाले होते आणि ते आमच्या इथंच होते, सर होते म्हणजे शिक्षक होते ते. आणि त्याच्यामुळे मग पाच सात दिवस झालं मी एकही व्हिडिओ केलेला नाही, अक्षरशः मूडही राहत नाही. आणि अशा आपल्या जवळची इतक्या जवळची चांगली माणसं जर असं झालं काही तर कुठल्याच गोष्टीला मूडही येत नाही आणि काहीच नाही. त्यामुळे खूप वाईट झालं. आणि गणिताचे शिक्षक होते, अतिशय गुणी शिक्षक होते ते शिक्षक नुसते शिक्षक नसून माझे मामासुद्धा होते, आईचे मावस भाऊ. त्यामुळे बघा आता पाच सहा दिवस झाले व्हिडिओ केलेले नाहीत. हा सुद्धा व्हिडिओ आहे तो संक्रांतीचा आहे. आणि आता ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे परवा दिवशीपासून आपले रेग्युलर नित्यनेमाने व्हिडिओ जे आहेत ते येत राहतील. तर हा व्हिडिओ मी त्या दिवशी केला होता किंक्रांती दिवशी, ज्या दिवशी समर्थ गेला त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. पण व्हिडिओ एडिटिंगसुद्धा करायला नको वाटत होतं, त्यामुळे व्हिडिओ हा राहून गेला टाकायचा. म्हटलं चला आज काहीच नाही टाकलं तर आज हा व्हिडिओ देऊ आपण. आणि कसं आहे आपले नेहमीचे जे बघणारे असतात ते वाट पाहत असतात, त्यामुळे आपला व्हिडिओ एक अर्धा तरी दोन तीन दिवसातनं एक अर्धा तरी व्हिडिओ पडला पाहिजे. त्यामुळे मग मी आज हा व्हिडिओ टाकलेला आहे. हा व्हिडिओ आहे संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी, त्या दिवशीसुद्धा खूप आदल्या दिवशी संक्रांतीचा कामाचा ताण पडलेला होता, त्यामुळे त्या दिवशी गाऊनवरच हा व्हिडिओ जो आहे तो शूट केला होता. समर्थ जायची गडबड होती आणि त्याला उडीदोडे करून द्यायचे होते, त्यामुळे तिकडं कुकरचं झाकण जे झाकलेलं आहे तिथे डाळ डाळ घातली होती, उडदाची डाळ भिजायला घातली होती रात्रीच. आणि सकाळी त्याला नाश्त्याला उडीदवडे करायचे होते. नाश्ता वगैरे करून तो जाणार होता त्याच्या कॉलेजला. त्यामुळे जे आहे ते जसं आहे तसंच पटापटा मी आवरायचंच चाललेलं होतं माझं. मी साडी घालायच्या ह्याच्यातच पडले नव्हते आणि तसंही मला ताण कामाचा खूप पडला की दुसऱ्या दिवशी आळस आणि थकवा येतोच. तरीसुद्धा पहाटे लवकरच उठले होते आणि पहाटे लवकर उठून मग बाकीचं सगळं जे आहे ते आवरायला आवराआवरी चालूच झाली होती. त्यानंतर इकडे तिकडे चहा ठेवला, चहा उकळेपर्यंत म्हटलं इकडं दुकान वगैरे उघडून घ्यावं. आणि दुकान उघडलं म्हणजे मग बाकीचं आपलं गिराईक येत राहतं आणि आपली कामं घरातली होतच राहतात. इकडे दुकानातलीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. दुकानातलीसुद्धा पूजा आणखीन झालेली नाही, आत्ता शिकतं दुकान उघडलेलं आहे. तर हा व्हिडिओ जसा आहे तसाच मी हे केलेला आहे, शूट केलेला होता, तसाच तुमच्यासाठी मी आजचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड करत आहे ताईंनो. आणि इकडे दुकानाची पूजा जी आहे ती माझी नित्यनेमाने जसं माझं नित्यनेमाचं रुटीन आहे तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. नेहमी माझं रुटीन जे आहे ते असंच असतं, तुम्ही तर पाहतच आला आहात. फक्त घातलेली नाही साडी, कालच्या कामाच्या थकव्यामुळे म्हणजे संक्रांतीच्या कामाच्या थकव्यामुळे ही साडी घातली नव्हती. आणि त्यानंतर मग हे हे सगळं झालं बघा ताईंनो दुपारी. आणि दुपारनंतर म्हणजे आम्ही हळदी कुंकू वगैरे केलं आणि त्यानंतर मग आम्हाला फोन आला होता की ते जास्त सिरियस आहेत म्हणून. तेव्हापासून मग मूडच गेला, काहीच करायची इच्छा राहिलेली नाही. आणि ते आमच्या पाठीमागच्या कॉलनीमध्ये राहतात, म्हणजे आमच्या समोरच्या कॉलनीमध्ये राहतात, त्यांच्या घराच्या समोरच्या कॉलनीमध्ये आम्ही राहतो आहे आणि आमच्या घराच्या समोरच्या कॉलनीमध्ये ते राहतात. तर त्यांचं आणि आमचं फक्त एकच कॉलनीमध्ये आहे. तर असं होतं. पण त्यांचं गाव दुसरं आहे, मामांचं गाव दुसरं आहे आणि ते इथं राहायला होते माझ्यापाशी जवळच, माझ्याकडे यायचे जायचे सारखं. त्यामुळे मला खूप असं वाईट वाईट तर वाटतच होतं आणि वयही नव्हतं एवढं, एवढ्या लगेच एवढ्या जवळचा माणूस जातं आणि मग अचानक हे होतं, त्यामुळे खूप असं हे होत होतं. त्यामुळे मला अक्षरशः हे आठ सहा पाच सहा दिवस झालेले आहेत.
कुठलंही काम करू वाटत नाही, कुठल्याही गोष्टीचा उल्हासही येत नाही करायला. तर असं झालेलं आहे. हा व्हिडिओसुद्धा अगोदरचाच आहे ताईंनो. तर हा व्हिडिओ केलेलाच होता म्हणून म्हटलं चला तुमच्या तुमच्यासाठी हा व्हिडिओ अपलोड करूया. आणि तसंही मग खूप दिवस झालं व्हिडिओज आपले अपलोड नव्हते झालेले, एकही हा व्हिडिओच केलेला नाही, त्यामुळं अपलोड व्हायचा प्रश्न नाही. शॉर्ट व्हिडिओ मी अधूनमधून टाकत असते. तर आता हे दोन तीन दिवस, आणखीन दोन दिवस म्हणजे उद्याचा आणि परवाचा म्हणजे शुक्रवारी आपला व्हिडिओ नित्यनियमाने डेली आपल्या रेग्युलर टायमिंगला येईल. संध्याकाळी साडेसातला किंवा साडेआठला किंवा साडेनऊला हे तीन टायमिंग आपले व्हिडिओचे असतात संध्याकाळचे. त्यामुळे संध्याकाळी साडेआठ, साडेसात, साडेआठ, साडेनऊ या टायमिंगमध्ये आपला व्हिडिओ जो आहे तो आपला नेहमीप्रमाणे येईल. पण शुक्रवारपासून व्हिडिओ आपला स्टार्ट होणार आहे. नंतर इकडे बघू शकताय तुळशीपुढे छान सुंदर रांगोळी काढून घेतली. तशी मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकलेली होती की अजून दोन दिवस आपले व्हिडिओ येणार नाहीत, पण परत मनात आलं म्हटलं चला आपला एक व्हिडिओ केलेला आहे तो तरी तुमच्यासाठी टाकूया. तर इकडे छान सुंदर छोटीशी दारामध्ये रांगोळी काढून घेते आणि आपली सकाळचीच वेळ आहे, चहा पाणी झालेला आहे आत्ताशी आणि छोटीशी रांगोळीसुद्धा काढून घेते. मस्त अशी रांगोळी छोटीशी काढते. तसाही टायमिंग नव्हता, खूप टाईम नव्हता असं सागर संगीत काही करायला. आणि ज्या दिवशी मला जास्त वेळ नसतो त्या दिवशी माझी छोटीशीच रांगोळी असते. तर हळदी कुंकवाचा दिवस होता, म्हणजे किंक्रातीचे हा व्हिडिओ आहे ताईंनो. हळदी कुंकवाचा दिवस होता, प्रत्येकाची लगबग होती, घरातलं पटकन आवरायचं आणि हळदी कुंकाला बाहेर जायचं. तसंही माझा त्याच हिशोबातनं माझं पण आवरावरी चालू होती, म्हणून मी साडी घातली नव्हती. म्हटलं थोड्या वेळानं तर घालायचीच आहे. आणि माझं चाललेलं होतं की नंतर मग आपण हळदी कुंकाला जिथे जिथे जाऊ तिथे तिथे छान छान असं छोट छोटे छोट्या क्लिप ज्या आहेत त्या शूट करू. आणि त्या हिशोबानं मग मी साडीच घातली नव्हती आणि रांगोळी वगैरे काढून घेतली, सगळं व्यवस्थित केलं. आणि त्यानंतर मग समर्थला नाश्ता बनवून दिला आणि समर्थ गेला. समर्थ गेल्याच्यानंतर मग मी घरातलं सगळं आवरलं, कपडे राहिले होते धुवायची, कपडे धुवून घेतली. आणि त्यानंतर मग मी साडी वगैरे घालून आम्ही हळदी कुंकाला निघालो. घरातनं निघालो, एकच घर केलं तोपर्यंत मला असा फोन आला. मग सगळा मूडही गेला आणि मग मी येडवाकडं हळदी कुंकूसुद्धा करून घेतलं ताईंनो. हळदी कुंकाचा कार्यक्रम असा स्पेशल काही केलेला नाही. या येणाऱ्या प्रत्येक बायांना जे घरात आणलेलं वाण होतं ते त्याच दिवशी देऊन टाकलं. मोठा कार्यक्रम वगैरे किंवा काहीच केलेलं नाही. माझं नियोजन होतं खूप काही करायचं, पण दुसऱ्या दिवशी काहीच केलेलं नाही. असा प्रॉब्लेम झाला. आणि काय होतं मग मी कम्युनिटी पोस्टमध्ये फक्त टाकलं होतं की दोन तीन दिवस आपले व्हिडिओ येणार नाहीत, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल की नेमकं काय झालं होतं, त्यामुळे माझे व्हिडिओ काय येत नाही आहेत. म्हणून मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर असं सांगितलेलं आहे की झालं होतं असं.
आपल्या जवळची खूप म्हणजे खूप जवळची जर व्यक्ती गेली तर खूप असं मनाला धक्का बसतो एक प्रकारचा आणि कुठल्याही गोष्टीचा मूड नसतो, काही करायची इच्छा नसते. तसंच माझंसुद्धा झालेलं आहे. त्यामुळे काहीसुद्धा शूट केलेलं नाही, व्हिडिओ केलेले नाहीत आणि खरंच हे चार पाच दिवस इतके वाईट गेलेले आहेत म्हणताय की बास. तर आता प्रत्येकाने आपापल्या मनाला सावरायला सुरुवात केलेली आहे. जे सत्य आहे ते स्वीकारावंच लागतं आणि जाऊ द्या आता विषय तो नाहीच काढलेला बरा, खूप म्हणजे जीवाला त्रास होतो. इकडे छान सुंदर मस्त अशी दारामध्ये रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि त्या रांगोळीवरती मस्त असं हळदी कुंकू टाकले की रांगोळी आणखीन उठून दिसते ताईंनो. खूप छान वाटतं, असं प्रसन्न असं घरामध्ये वातावरण होतं. दारामध्ये सुंदर रांगोळी असले की घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. कुणी कुणी केलाय असा प्रयोग लहानपणी?
कसलं होतं बघितलं?
हां,
हे कस काय?
नाही नाही, फिरव फिरव होते, फिरव फिरव. कसलं भारी फिरतंय बघ. ते लहान मुलांचे गिफ्ट मिळणारे कुरकुरे आहेत बघा आपल्या दुकानामध्ये, तर तेच समर्थने खाल्लं होतं आणि त्याच्यामध्ये मी निघाली होती ती भिंगरी. तर त्याने ती भिंगरी जी आहे ती फिरवत होता आणि एके दिवशी मी पण असंच ते कुरकुरा खाल्ला आणि त्यातली भिंगरी निघलेली फिरवत होते. त्यानंतर मला त्याची आठवण झाली होती. मग मी त्याला म्हटलं, अरे मी पण असंच त्या दिवशी फिरवत बसले होते, तुझी खूप आठवण झाली. तर त्याने पण फिरवली. आणि इकडे छान मस्त माझी सुंदर देवपूजा झालेली आहे बघा. देवपूजा पूर्ण शूट केलेली नाही ताईंनो. इकडे छान सुंदर अशी रांगोळी देवपूजा झालेली आहे. त्यानंतर समर्थ गेला आणि मग ते गेल्या तो गेल्याच्यानंतर कपडे खूप सारे कपडे पडले होते ताईंनो. कपडे धुवायला वरतीच आली मी, कारण वरती येण्याचं कारण पण सांगते. वरती टेरेसला भरपूर पाणी आहे आणि मोकळ्या ह्याच्यात आणि कपडे पण खूप होती. म्हटलं आज सगळे बघा काय झालं होतं, दोन तीन दिवसाच्या साड्या काढलेल्या तशाच ठेवल्या होत्या. काटापदराच्या साड्या उन्हामध्ये वाळवून घड्या घालून कपाटामध्ये ठेवल्या आणि ज्या धुवायच्या वॉशेबल साड्या होत्या ज्या की मी रोज घातलेल्या आणि तशाच टाकलेल्या, अक्षरशः बेडरूम तर इतकी आवरायला ही झाली होती, कारण संक्रांतीच्या पिरियडमध्ये घेतली साडी घातली असं झालेलं होतं. पण त्या साड्या खूप म्हणजे पसारा पसारा झाला होता. सगळ्या साड्या सगळी कपडे वरती धुवायला आणले आणि एक तास दीड तास वरतीच मस्तपैकी कपडे धुत बसले. जास्तीचे कपडे ज्या दिवशी असतील त्या दिवशी मी अशी टेरेसला येत असते आणि टेरेसला पण इथं पॉईंट आहे, नळ काढलेला आहे.
इथं कपडे धुत बसत असते. मग तास लागो दोन तास लागो त्याचा काही प्रश्न येत नाही. आणि समर्थ गेल्यानंतर मग मी ही सगळे मस्तपैकी एक तासभर कपडे धुतले आणि त्यानंतर मग माझं सगळं आवरून जे आहे ते मग मी हळदी कुंकाला बाहेर पडले होते. तर असं माझं सगळं जे आहे ते रुटीन होतं आजचं. जास्तीचे कपडे असले की खाली जागा पण नसते जास्त वाळू घालायला आणि मग सगळी कपडे जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असे धुवायला पण आसरून पसरून जागा असते, वाळू घालायला पण आसरून पसरून जागा असते. त्यामुळे मग मी जास्त खूप कपडे असतील त्या दिवशी टेरेसला अशी येऊन निवांत कपडे धुत बसत असते. आणि तसंही थंडी पण होती, म्हटलं थंडी पण वाजते, त्यामुळे सकाळची वेळ होती त्यामुळे थंडी पण वाजते. म्हटलं चला टेरेसला जाऊया. आणि मस्तपैकी सगळी बघा बकेट भरून कपडे होते, अक्षरशः दोन बकेट कपडे भरली होती. तेवढी सगळे कपडे कपडे जे आहेत ते धुवून घेतले आणि मग मस्तपैकी निवांत उन्हामध्ये कपडे धुत बसले, कपडे वाळवली आणि म्हणजे वाळू घातली आणि त्यानंतर खाली गेले. तर असं जे आहे ते माझं सगळं मस्त असं आजचं तुम्हाला माझं घरगुती रुटीन दाखवलेलं आहे. पूजेचं पूर्ण नाही दाखवलेलं, पण घरामधली आज तुम्हाला कामांची लगबग आणि काय काय कामं केलेले आहेत ते दाखवलेले आहेत. खूप दिवसांनी वरती कपडे धुवायला आले होते, त्यामुळे धूळ वगैरे असते इकडे जमा झालेली. तर अगोदर सगळीकडं पाणी मारून थोडंसं धुवून घेतलं आणि त्यानंतर लागले कपडे धुवायला. माझ्यासारखीच प्रत्येकाची अवस्था झालेली असेल प्रत्येक ताईंची, कारण संक्रांतीमध्ये प्रत्येकानेच अशाच साड्या घातल्या आणि काढल्या फेकल्या, साड्या घातल्या काढल्या फेकल्या. माझंसुद्धा तसंच झालं होतं, खूप साड्या झाल्या होत्या, साठल्या होत्या. आज धुईल उद्या धुईल करत करत म्हणजे सणामुळे साड्या राहिल्या होत्या धु धुवायच्या. त्यामुळे म्हटलं दोन तीन दिवसाच्या साड्या पडल्या होत्या माझ्या, वॉशेबल साड्या आहेत त्या मी धुतल्या आणि बाकीच्या आहेत त्या घड्या घालून व्यवस्थित ऊन बिन देऊन कपाटामध्ये ठेवून टाकल्या. आणि रोजचे पण कपडे भरपूर होते, त्यामुळे मग मी वरती टेरेसला असं निवांत येत असते बघा. आणि जास्त कपडे असले की बरं पडतं आसरून पसरून कपडे धुवायला, आदळआपट केलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही, इकडं उडी तिकडं उडी येत नाही आणि छान वाळतातसुद्धा. आणि घसरी पण द्यायला इतकं छान येतं टेरेसला की आणि थंडी पण वाजत नाही. अशा हिशोबानं मग मी वरती येत असते कपडे धुवायला. तर खूप छान मस्त अशी कपडे धुवून झाली सगळी. कपडे धुवून झाल्यानंतर सगळी कपडे एकदा वाळू घातली. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.